नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. अ, मी भरत नारायण जगताप, मुक्काम पोस्ट कोतीज, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणचा ऊस शेतक ऊस पिकवणारा शेतकरी असून ह्या ऊस पीक फायद्यात जर याचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या एक लक्षात आलं पाहिजे, आंतरपिकातनं आपल्याला मुख्य पिकाचं अ, खाद्यावला टोटल क खर्च जर कमी करू शकलो आपण अ, तर त्यात आपल्याला ऊसात निव्वळ बेनिफिट हे जास्त मिळू शकतो. याचंच उदाहरण आज हे तीन एकराचा माझा प्लॉट आहे. अ, ह्यो प्लॉट करत असताना मी पहिल्यापासून तुम्हाला दाखवतो अ, की कशा पद्धतीनं आपण ह्या ऊसाचं, आज हे ऊस आहे सत्तर दिवसाचा, पण सत्तर दिवसात आपल्याला ह्याच्यातनं जवळजवळ दीड लाख रुपयेचं आपण उत्पन्न काढलं आहे. काय केलं आपण ही दीड लाखात अ, आपण ही ऊस पीक करत असताना पहिल्यांदा रान ग- ही अडीच तीन एकर रान नांगरून घेतलं. हिथनं वरली जी पट्टी आहे एक एकराची, ती एक एकराची पट्टी ही नवीन आपण रान अ, रान ख <coughs> केलं आणि ह्याच्यात दोन ठिकाणी वगळी होत्या आणि त्या दोन ठिकाणच्या वगळी जे सी पीच्या साह्याने मुजवून घेऊन रान सफाई करून परत ही ऊसाची लागण केली आहे. ही लागण करत असताना अ, माझी एक चूक अशी झाली की ह्याच्यात कोथिंबीर आपल्याला करायची होती, पण कोथिंबीर करत असताना अ, द- जी रान वडलंय त्या ठिकाणचं फूल हललं आणि फूल हल्ल्यामुळं त्या ठिकाणी जादा खत टाकायला पाहिजे होतं, ती टाकता अ, ती लक्षात न आल्यामुळं अ, ह्या कोथिंबिरीचं माझे पाच सात लाख रुपये झाले असते. परंतु अ, तरी पण अ, दैवयोगानं मला ह्या प ह्या पिकात अ, एक दीड लाखाचं निव्वळ उत्पन्न मिळालं खर्च भागून. तर मी का कशा पद्धतीनं हे आंतरपीक केलं हे तुम्हाला प- पहिल्यांदा सांगतो. अ, ज्या वेळेला आपण ब- सुरुवातीच्या स्टेजला आपण ही वावर अ, जवळजवळ दोन अडीच फूट काँग्रेस होता, काय कुसळी गावात होतं, ठोंबड्या होत्या. आणि असं असताना आपण नांगरून वावर टाकलं. नांगरून वावर टाकल्यानंतर त्याच्यात जी रोटर मारतो त्या रोटर मारण्यापूर्वी आपण शंभर किलो धन ह्या तीन एकर रानात टाकून घेतलं आणि तीन एकर अ, अ, ह्याच्या क्षेत्रात तीन पोती डी ए पीची आणि शंभर किलो धन अ, इसकाटून घेतलं आणि इसकाटून घेऊन परत रोटर मारला. अ, रोटर मारल्यानंतर अ, ती धनं सगळ्या वावरात विकुरलं गेलं आणि थोडंफार प्रमाणात मुजलं. त्यानंतर आपण काय केलं, ऊसाची सरी सोडण्यासाठी अ, अ, पाच फुटाव ह्या सऱ्या सोडल्या, त्या सर्रास सऱ्या त्या पाच फुटाव पाच फुटाव सरी सोडत असताना अ, धनं इसकाटून झाल्यानंतर तिस तिसऱ्या दिवशी आपण अ, ऊसाला सरी घातली आणि ऊसाला सरी घालत असताना अ, त्या सरीत अ, आपण काय केलं, त्या सरी सोडत असताना अ, <clears throat> सरी सोडत असताना त्याच्यावर हरब अ, काळा पावटा आणि मका केला होता. परंतु अ, <clears throat> त्याबरोबर अ, पाच फुटावर सरी आहे तर अडीच फुटावर आपण काय केलं होतं, एक फण घातला होता आणि त्या फणातनं बॉनेटवर ग- चाडं घेऊन बांगडी पाईप टाकून तिथं फणाला एक ॲडजस्टमेंट करून पेरणी यंत्र तयार केलं आणि त्या पेरणी यंत्रानं मध्ये पेरून घेतलं आणि त्यानंतर आपली कोथिंबीर अ, ही अ, ही ऊस ऊसाची लागण झाल्यानंतर ही तिसऱ्या दिवशी केलं. चौथ्या दिवशी आपण ब- सरी सोडून घेतली आणि बियाणं आणलं आणि एक डोळा पद्धतीनं ह्या तीन एकराची पूर्ण लागण करून घेतली. लागण करायला आपल्याला दोन दिवस गेलं, म्हणजे तीन आणि दोन पाच दिवस गेलं. सहाव्या दिवशी ह्याला आपण अ, एका पंपाला य- अर्धा अ, अ, ही मिरा एकाहत्तरची अर्धा पुडी आणि अ, गोल दहा मिली ह्या प्रमाणात औषध घेतलं आणि पूर्ण रानावर औषध फवारून घेतलं. ते मिरा एकाहत्तरमुळं काय झालं, कुठं कुठं ठोंबड्या होत्या त्या जळून गेल्या आणि गोलमुळं काय झालं, उगावणारं उगवून येणारं तण आहे ती गेलं. त्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचा तणाचा त्रास झाला नाही. आणि त्यानंतर पाऊस लागला, असा पाऊस लागला की ती कोथिंबीर उपटा येसतोर अ, पाऊसच थांबला नाही. आणि कोथिंबीर उपटाय आल्यानंतर आपल्याला कुठंतरी टाका पडलेला दिसायला लागला. कशाचा? अ, रोगाचा, करपा रोग येऊन त्याच्या कुठंतरी टाका दिसायला लागला. म्हणून वयाच्या आधीच आपण अ, सर्वसाधारणपणे पंचेचाळीसाव्या दिवशी चाळीसाव्या दिवशी कोथिंबीर उपटावी लागती, पण आपण अ, पस्तीसाव्या दिवशी टाका आला म्हणून कोथिंबीर एकटीच उंचीची होती. त्या उंचीच्या दरात अ, दहा रुपये बारा रुपयेनं ह्या दरानं प- कोथिंबीर उपटाय चालू केली. शेवट आपल्याला फायनल एक कोथिंबीर तिचभर उंच असल्यामुळं आपल्याला दर शेवटच्या पेंड्या आपल्या जास्त दरात गेल्या, ते एकवीस रुपयाला पेंडी ह्याप्रमाणे क कराडच्या मार्केटला आपण विकल्या पेंड्या. पण त्याच वेळी दर जर आपली एक ईत आणि चार बोट कोथिंबीर असती तर माझ्यासमोर अ, दुसऱ्या शेतकऱ्यांचा माल बेचाळीस रुपये पेंडी निघाला, पण आपली उंची अ, एकटीच असल्यामुळं आपली पेंडी एकवीस रुपयाला गेली. तरीसुद्धा ह्या प्लॉटमध्ये काय जाग्यावर विकून, काय कराडच्या मार्केटला विकून, काय विट्याला देऊन असं मिळून अ, निव्वळ नफा आपल्याला कोथिंबिरीत दीड लाख रुपये झाला. ह्याच्यात आपला खर्च कोथिंबिरीला किती झाला होता तर नव्वद रुपये किलोनं आपण अ, <clears throat> Andhra अ, पाकळी म्हणून बियाणं आणलं होतं आणि आंध्रा पाकळी बियाणाचं नव्वद रुपये किलोनं शंभर किलोचं नऊ हजार रुपये भांडवल गुंतलं होतं. एक्स्ट्रा ऊसाच्या मशागतीचंच आपण बाकीचं काय करणार होतो आणि औषधं मारा एक दोन हजार रुपये खर्ची केली होती. म्हणजे अकरा रुपये टोटल आपल्याला खर्च झाला आणि अकरा रुपये अ, ही अकरा हजार रुपये खर्च अधिक उपटायच्या बायकाला पेंडीला एक रुपया ह्याप्रमाणे उपटाई दिली होती. असा खर्च एक अ, सगळा मिळून आपला खर्च पन्नास हजार रुपये झाला आणि अ, निव्वळ नफा आपल्याला दीड लाख रुपये राहिला. एकूण कोथिंबिरीचं दोन लाख रुपये झालं. अ, तर दोन लाखातला पन्नास हजार खर्च गेला तर दीड लाख रुपये आपल्याला निव्वळ नफा झाला. आज ह्यो ऊस सत्तर ते ऐंशी दिवसाचा आहे. ऐंशी दिवसाचं तुम्ही पीक बघत असताना अ, ह्या ऊसाचं मला उत्पन्न सर्वसाधारणपणे ऊस जाईल त्यावेळेला अडीच टन तीन टनानं उत्पन्न झालं, कारण ही अडचण लागणं अठरा महिन्यानं वीस महिन्यानं ऊस जाणार आणि वीस महिने ऊस जर ठेवला, ऊसाची कोण म्हणत असेल अ, की माझा शंभर टन निघाला, पण अ, यूट्यूबमध्ये फेक व्हिडिओ म्हणण्यापेक्षा काय शेतकऱ्याला ज्ञान नसतं आणि यूट्यूब चाल चालवणारं त्याचा विचार करत नाही, त्यामुळं ग- माझं शंभर टन आणि दीडशे टन आवरे सांगते ती, पण सर्वसाधारणपणे शेतकरी कोणच माझ्या ऊसाला किती महिनं झालं सांगत नाही. अ, त्यामुळं दिश शेतकऱ्याची दिशाभूल होती आणि शेतकरी बी विचारी नाही.
त्यामुळं काय होतं, ऊसाचं उत्पन्न ही वयावर अवलंबून असतं. अडचाल ऊस असेल तर दोन टन, अडीच टन, तीन टनाचा अवरेज येतं. आता ही करत असताना ह्या ह्या तीन एकरात आपल्याला ह्या ठिबकला आपल्याला खर्च आला. ही नेटाफ्लेम कंपनीची आपण ओरिजिनल ड्रीप टाकलेली आहे वीस एम एमची, एकूण एक लाख वीस हजार रुपये खर्च आला. हे ठिबकचा खर्च, ऊस लागण्याचा खर्च, सगळा खर्च जर धरलं तर ह्या कोथिंबिरीच्या प पिकात आपला खर्च शून्य झाला आणि कोथिंबिरीच्या पैशामुळे ऊसाचा प खर्च शून्य झाला. तरीसुद्धा आपण आता काय केलं, कोथिंबीर चाळीस दिवसात गेली सगळी, वावर मोकळं झालं. त्याच्यानंतर आपण काय केलं, तमर आणि टू फोर डी कोथिंबीर गेल्यानंतर ह्या पूर्ण वावराव मारून घेतलं. वावराव मारून घेतल्यानंतर आता तुम्ही बघितलं तर कुठेही तुम्हाला तण दिसत नाही. एक दोन साऱ्यात पाऊस आला का तणनाशक मारताना तर तेवढ्यातच तण दिसतं या, नाहीतर बाकी तीन एकराच्या प्लॉटमध्ये कुठेही तण नाही. आणि आता मेरा एकात ही तमर आणि टू फोर डी माळ्यामुळे पूर्ण तणाचा बंदोबस्त झाला. त्यानंतर आपण काय केलं की ह्या भुंडा आहे ती ह्या भुंड्यावर मोठ्या ट्रॅक्टरचं दोन चाक भुंड्यावर दोन चाकं घातली, त्याच्यामागं तीन तीन फण घालून पुढं आपण काय केलं आहे, मेथी काटली या जवळजवळ नव्वद शंभर किलो आणि त्याच्यानंतर हरभऱ्याची एक काकरी पेरली या बरोबर अडीच फुटावर. आणि हरभऱ्याची काकरी पेरल्यानंतर आता ह्यो हरभरा आपण सर्वसाधारणपणे पंधरा सप्टेंबरला पेरला आहे आणि प पंधरा सप्टेंबरला पेरल्यानंतर इतकी आगाप हरभऱ्याची कुणाचीही पेरणी होत नाही आणि मार्केटला सगळ्यात आधी हरभरा आल्यामुळं होतं काय, हरभरा खाणारी माणसं जी आहे ती तर काय काय बायका ह्या त्याचा शेंड्याचा पालेभाज्या म्हणून उपयोग करण्यासाठी शेंडा तोडून घेण्यासाठी डाळं विकत घेते त्या आणि काय काय माणसं खाण्यासाठी हरभरा टेस्टी म्हणून खाण्यासाठी घाटं खाण्यासाठी घेते ती. आणि काय काय दोन माणसाचं तीन माणसाचं कुटुंब असलं आणि दोन दहा दहा रुपयाचं डाळं घेतलं तर वीस रुपये त्यांच्या कालवणाची गरज भागते. अशा प्रकारे खरेदी केल्यामुळं आर्ली उत्पन्न आपण हरभऱ्याचं घेतल्यामुळं, लवकर घेतल्यामुळं बाजारात कुठेही हरभरा राहणार नाही. आणि ह्या ह्या ऊसाच्या पिकात अजूनसुद्धा आता आपण पहिल्या स्टेजला घेतोय. आता कोथिंबीरीचा आपण व्हिडिओ घेऊ शकलो नाही कारण त्यावेळी ती व्हिडिओ घेणं शक्य नव्हतं. उभी धार पावसाची होती, माझी धांदल चालली होती कोथिंबीर उपटायची आणि आमचे विजय सूर्यवंशी यूट्यूब चॅनल आहे, चॅनल चालक आहेत, त्यासनी त्या वेळ वेळ नव्हता, त्यामुळं ते कोथिंबीरीचा व्हिडिओ घेऊ शकलो नाही आपण. परंतु आज हरभऱ्याचा आपण व्हिडिओ घेतोय. हरभरा आता पंधरा दिवसाचं सोळा दिवसाचं पीक आहे, परंतु ह्यो हरभरा लवकर आल्यामुळं बाजारात कुणाचाही हरभरा राहणार नाही. सप्टेंबरच्या पंधरा तारखेला शक्यतो कोण हरभरा पेरत नाही आणि अशा वेळेला मी पेरल्यामुळं गेले मला अनुभव असा आहे, याचं पैसे का होतील याचं उदाहरण सांगतो. गेल्या वर्षी मी एका एकरात हरभरा केला होता, तर त्या हरभऱ्याचं मला एक लाख रुपये निव्वळ नफा राहिला होता. पाच रुपये, सात रुपये, दहा रुपयाला पेंडी विकून त्या हरभऱ्याचं मला लाख रुपये राहिला होता. आज तर हे तीन एकरात हरभरा आहे आणि तीन एकरात हरभरा असल्यामुळं ह्याचं सर्वसाधारणपणे लाख दीड लाख रुपये जरी मला झालं तर पहिलं कोथिंबीरचं दीड लाख अधिक ह्याचं दीड लाख रुपये, दीड दोन लाख रुपये, असं तीन चार लाख रुपये मला आंतरपिकातनंच मिळालं. आणि पुढल्या वर्षी ह्या तीन एकरात दोन टनानं ऊस जरी गेला तर आठ त्रिक चोवीस, अडीचशे तीनशे टन ऊस जाईल. त्याच्यामुळे एकूण नफ्यात शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला अडचा. आता शेतकरी काय भीतो की मी आंतरपिकं केल्यामुळं मला भांगलाय लागल, लय तण तणनाशकं मारायला लागतेली. पण आंतरपिकं केल्यानं मित्रांनो एक लक्षात घ्या, आंतरपिकं घेतल्यानंतर तणाचा बंदोबस्त वेळेत आणि पाहिजे त्या वेळेत आपण जर औषधं मारली तर एक ही भांगलन ऊसाला द्यावं लागत नाही. कारण मी गेल्या तीन वर्षापासून ऊसात आंतरपिकं घेऊन माझी समृद्धी तर केलीच, पण एक ही भांगलन मी केलेलं नाही. कारण काय आहे, पहिल्यांदा आपण ऊस लावतो त्यावेळेला आपण गोल मारतो, गोल मारल्यानंतर दीड महिना तण येत नाही. दीड महिन्यानंतर परत आपल्याला त्या वावराचं समजा कोथिंबीरचा माझं पीक आहे तर त्याच्यानंतर आपण टू फोर डी आणि तमर मारून घेतलं, त्यामुळं पूर्ण त तणाचा बंदोबस्त झाला. आता आपण हरभरा केला आहे, आता ह्या ऊसाला आपण पाणी देणार नाही आणि आता पावसाळा उघडला तर ह्या ऊसाच्या बेटात आपली स नळी नसल्यामुळं आपली नळी आता हरभऱ्याच्या बुडक्यात. आणि ऊसाचं पिकाचं एक वैशिष्ट्य असं आहे की मुळाच्या लांब जितकं पाणी देईल तेवढं पीक झपाट्यानं वाढतं. आणि हे जे मुळी ही अंत त्या वलीला जाती आणि तिथलं अन्नद्रव्य घेते, मुळी वाढली की पीक मनानंच वाढतं. ह्यो उद्देश ध्यानात ठेवून मी आता ठिबकची नळी मध्ये टाकली आहे आणि अशी नळी मध्ये टाकल्यामुळं ह्या ऊसाचं पीक उत्तम येणार. आणि हरभऱ्यातनं आपल्याला अजून अजून काय आपण नक्की सांगू शकत नाही, निसर्ग आहे, निसर्गानं काय होईल सांगता येत नाही. तरीसुद्धा आपल्याला अपेक्षित उत्पन्न लाख दीड लाख रुपये जरी आलं आणि नाही जरी मिळालं तर ह्या ऊसाचं दीड लाख रुपये आपल्याला मिळाल्यामुळं ह्या ऊसाचा खर्च आता शून्य झालायच. प परंतु गेल्या वर्षाच्या अनुभवातनं मला गेल्या वर्षी काळ्या पावट्यात मला दोन लाख रुपये निव्वळ नफा शिल्लक राहिला होता ऊसाचा खर्च भागून. दुसऱ्यांदा काळा पावटा केला पण एप्रिल मेच्या टेम्परेचरमध्ये फुलं राहिली नाही ती, त्यामुळं हरभरा मला काळा पावटा मला रोटरून टाकावा लागला. तरी पण जर हरभरा पेराय किंवा काळा पावटा पेरायला खर्च येतो किती, हजार दोन हजार रुपये खर्च येतो बियाणासकट, कारण आपण पेरत टोकत नसल्यामुळं पेरत असल्यामुळं त्याचा खर्च कमी होतो. आणि त्याचं जरी आपण जसा ताग डेंच्या ही जी आंतरपिकं ही जी पिकं करून जमिनीला खत करतो, तसं ह्या हरभऱ्याचं किंवा काळ्या पावट्याचं, मेथीचं, कोथिंबिरीचं चांगल्या प्रकारचं दर नसला तर खत केलं तर आज एक टॉली खत आणाय गेलं तर सहा हजार रुपयाला एक एक खताची टॉली आणि इसक वाहतुकीचा खर्च पाचशे आणि भरणीचा खर्च पाचशे, असं सात हजार रुपयाला टॉली भरती. तर ह्या दोन हजार रुपयात आपल्याला पाच सहा टॉल्या हिरवळीचं खत होतं आणि त्याच्यातनं आपलं पैसे निघून जाते. ती निव्वळ नफा जरी नाही राहिला तरी हिरवळीचं खत होतं आणि ऊसाला पोषक असं वातावरण दोन पिकं आपण आंतरपिकं ही दोन नक्की घेऊ शकतो, चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. अजिबात भांगलायची गरज नाही. दोन वेळा चांगली जमिनीची मशागत होती, त्यामुळं तणाचा बंदोबस्त होतो. अजिबात तुम्ही पद्धतशीर केलं आणि तर अजिबात एक ही भांगलण करावी लागत नाही. तणनाशकावर त्या ऊसाच्या पिकाचं तण नियंत्रण करू शकतो आणि निव्वळ ऊसातनं नफा आपल्याला अशा प्रकारे आपण दीड लाख, दोन लाख, अडीच लाख रुपये निव्वळ नफा कमवू शकतो. अशा प्रकारची शेती जर केली तर प्रत्येक शेतकऱ्यानं केली तर शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही.